विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मागील भागामध्ये आपण समच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची हे शिकलो होतो. तर आजच्या भागामध्ये आपण भिन्नछेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची हे शिकणार आहोत. तर मी भिन्नछेद अपूर्णांकांचं एक उदाहरण लिहून घेते. दोन छेद चार अधिक दोन छेद सहा. या उदाहरणामध्ये आपल्याला या उदाहरणामध्ये बेरीज करायची आहे, पण बेरीज करण्यासाठी छेद हा काय असतो, समान असावा लागतो, तरच आपल्याला बेरीज वजाबाकी करता येते. तर या उदाहरणामध्ये आपल्याला पहिल्यांदा छेद हे समान करून घ्यायचे आहेत. तर छेद कसे समान करायचे, तर या अंशाची आणि छेदाची काय करायची, तिरकस बे गुणाकार करायचा, अंशाचा आणि छेदाचा तिरकस गुणाकार करायचा. तर तो याप्रमाणे दोन गुणिले सहा अधिक दोन गुणिले चार आणि छेदामध्ये छेदस्थानच्या अंकांचा गुणाकार. तर यांचा गुणाकार करून घेऊ आपण. सहा एक सहा, सहा दुने बारा अधिक चार एक चार, चार दुने आठ, छेदस्थानी चोवीस, सहा चौक चोवीस. तर आता आपण यांचे काय करू शकतो, बेरीज करू शकतो. बारा आणि आठ किती झाले, वीस, आणि खालचे छेदस्थानचे चोवीस. याला आपण संक्षिप्त रूप देऊ देऊ शकतो. ह्याला आपण चारने किंवा दोनने भाग देऊ शकतो. चारने देऊया, चार पंचे वीस आणि चार सक चोवीस. तर या प्रश्नाचं उत्तर, या उदाहरणाचं उत्तर काय आहे, पाच छेद सहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला भिन्नछेद जर अपूर्णांक दिलेला असेल तर भिन्नछेद अपूर्णांकामध्ये काय करायचे, त्यांचे छेद आधी आपल्याला समान करून घ्यायचेत. तर ते समान कसे करायचे, तर अंशाचा आणि छेदाचा तिरकस गुणाकार करायचा आणि खाली छेदस्थानी दिलेल्या अंकांचा काय करायचा, गुणाकार करायचा आणि तो गुणाकार लिहून घ्यायचा आणि नंतर काय करायचं, आपण त्यांची बेरीज करायची. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवायचे. भिन्नछेद अपूर्णांक असेल तर. समच्छेद अपूर्णांकामध्ये छेद त्यांचा समान असतो, त्यामुळे आपल्याला या प्रकारची प्रक्रिया करायची गरज पडत नाही. पण भिन्नछेद अपूर्णांक जर असेल तर आपल्याला त्यामध्ये त्यांचा छेद हा समान करून घ्यावाच लागतो, तरच त्याची बेरीज आपल्याला करता येते.
तीन छेद पाच अधिक चार छेद सहा. यामध्येही आपल्याला आता छेद समान करून घ्यायचे आहे, कारण हे भिन्न छेद आहेत म्हणून ह्याचे छेद आपल्याला समान करायचे आहेत. मग स समान छेद करण्यासाठी आपल्याला अंशाचा आणि छेदाचा तिरकस गुणाकार करायचा. तीन गुणिले सहा अधिक चार गुणिले पाच आणि छेदस्थानच्या अंकांचा गुणाकार पाच गुणिले सहा. आता ह्यांचा गुणाकार करून घ्यायचा. सहा त्रिक अठरा अधिक चार पंचे वीस, छेदस्थानी सहा पंचे तीस. अठरा आणि वीस किती होतात? अडोतीस. अडोतीस छेद तीस. तर या संख्येला आपण आधी दोनने भाग देऊया. बे एक बे, बे नऊ अठरा आणि बे एक बे, बे पंचे दहा. तर ह्या प्रश्नाचं किती उत्तर आलं? एकोणीस छेद पंधरा. ह्या ह्या दोन ज्या संख्या आहेत यांना परत दुसरा कोणत्याही एकाच संख्येने भाग जात नाही, म्हणून आपल्याला हे उत्तर असंच ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण छेद हे समान करून घेतले आणि मग समान करून घेतल्यानंतर त्यांची काय केली आपण berij केली. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भिन्न छेद अपूर्णांकाची berij कशी करायची हे वरील प्रमाणे पाहितलं आहे किंवा वरील प्रमाणे आपण शिकलो आहोत. तर भिन्न छेद अपूर्णांकांची vajabaki कशी करायची हे बघूयात. vajabaki, भिन्न छेद अपूर्णांकांची vajabaki, त्यासाठी मी एक उदाहरण लिहिते. पाच छेद दोन वजा तीन छेद चार. हे जे उदाहरण आहे ना, या उदाहरणामध्ये आपण वरील प्रमाणे berij करताना जसे छेद समान करून घेतले तसेच आपल्याला इथे सुद्धा काय करायचे, छेद समान करायचे. तर छेद समान करण्यासाठी आपल्याला काय करायचा, तिरकस गुणाकार करायचा अंशाचा आणि छेदाचा, म्हणजेच पाच गुणिले चार वजा तीन गुणिले दोन आणि छेदस्थानी आणि छेदस्थानच्या आणि छेदस्थानच्या अंकांचा गुणाकार. तर चार पंचे हा गुणाकार करून घेऊया. चार पंचे वीस वजा तीन एक तीन, तीन दुने सहा, छेदस्थानी आठ बरोबर. वीसमधून सहा गेले, खाली शिल्लक चौदा राहतात आणि खालचे आठ आहेत जशास तसे. तर याला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो, बेसाती चौदा आणि बेचोक आठ. तर या उदाहरणाचं उत्तर काय आलं? सात छेद चार. यापुढे या संख्येंना दुसऱ्या कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, म्हणून आपलं इतकंच उत्तर आहे हे. या प्रकारचं आणखी एक उदाहरण तुम्हाला सोडवून दाखवते. दोन छेद तीन वजा एक छेद दोन. तर प्रथम आपल्याला काय करायचं, यांचे छेद समान करायचे. तर छेद समान करण्यासाठी काय करावं लागणार, यांचा तिरकस गुणाकार, म्हणजे दोन गुणिले दोन वजा एक गुणिले तीन आणि छेदस्थानच्या अंकां अंकांचा गुणाकार तीन गुणिले दोन, ह्यांचा गुणाकार बेदुने चार वजा तीन एक तीन भागिले तीन दुने सहा बरोबर. चारातून एक गेला, चारातून तीन गेले, खाली एक उरला आणि सहा आहे जशास तसे. ह्या दोन्ही संख्यांना काय भाग द्यायची गरज नाही किंवा इथे कोण एकाच संख्येने भाग जात नाही, म्हणून आपलं या उदाहरणाचं एक छेद सहा हे काय आलं, उत्तर आलं. अशा प्रकारे आज आपण apurnank या घटकामधील भिन्नछेद अपूर्णांकाची berij आणि vajabaki कशी करायची आहे ते शिकलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर यात काही समजलं नसेल तर मला कमेंट्स करू शकता, कमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.